Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
या कार्यालयामध्ये आलेलो आहोत आणि आपण बघत आहोत की माझ्यासोबत जे आहे तर काही जे अर्जदार जे आहेत ज्यांनी प्राथमिक शिक्षक पदाची कंत्राट भरती या राज्य सरकारने, या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी माननीय एकनाथभाईजी शिंदे यांनी जे आहे एक शासन निर्णय परिपत्रक जे काढलं आणि कंत्राटी पद्धतीनं ज्या काही जागा भरल्या तर त्या जागा ज्या आहेत कुठल्याही पद्धतीनं एखादी जाहिरात कुठल्याही दैनिकामध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली नाही. माझ्यासोबत जोडले गेले तर आपलं नाव काय?
उत्पल जाधव.
हां, काय आपला प्रश्न आहे? आपण आता शिक्षण अधिकाऱ्यांना भेटले
सर, मी हो, मी प्रॉपर मंठ्यामधून येतोय आणि आमच्या मंठ्यामध्ये जवळपास 10 ते 12 जागा भरल्या गेल्यात आणि या जागा कोणत्याही दैनिकामध्ये जसं आपण सांगितल्याप्रमाणे कुठेही प्रसिद्धी मिळालेली नाही आहे. तरी बी आम्हाला बाहेरून मित्रा थ्रू कळाल्याच्या नंतर आम्ही अर्ज दाखल केला आहे आणि अर्ज दाखल केल्याच्या नंतर ऑलरेडी 2 ते 3 दिवसामध्ये डायरेक्ट यादी प्रसिद्ध झाली आणि या यादीमध्ये सगळे जर पाहायला गेले तर मंठा पंचायत समितीतले शिक्षक, त्याच्यानंतर केंद्र प्रमुखांचे मुलं व माजी काही जे आपले गट शिक्षण अधिकारी आहेत त्यांच्या नातलगांचे नाव आहे. सर्वसामान्य कुटुंबातल्या एकाही मुलांचं याच्यामध्ये नाव नाही आहे सर. हे माझ्याकडे यादी पण आहे,
यांनी जिल्हा परिषद जे आहे, जिल्हा परिषदचे कैलासजी दातकीळ शिक्षण अधिकारी माध्यमिकचे यांच्याकडे थेट आरोप होतोय की यांनी वसिलेबाजी करून जे कंत्राटधारकांची जी काही पदं जी आहेत ती पदं भरलेली आहेत. ज्या पद्धतीनं ज्या शिक्षकांची केंद्रप्रमुखाची मुलं याच्यामध्ये भरलेली आहे, पैशाची वसिलेबाजी सुद्धा याच्यामध्ये झालेली आहे असा आरोप सुद्धा त्यांनी केलेला आहे.
झालेली आहे,
आता हेही बघणं गरजेचं आहे की जी ऑलरेडी यादी जी आहे आपल्याकडे, या अर्जदाराकडे यादी जी आहे तर या अर्जदाराकडे यादी आपण बघू शकतो की मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब जिल्हा परिषद जालना यांना सुद्धा यांनी आता तक्रार जी आहे दाखल केलेली आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत देण्यात आलेल्या नियुक्तीवर आक्षेप जो आहे, आता ची सर्वात जी मोठी बातमी आहे जालना जिल्ह्यामधून जे की मंठा तालुका आहे, मंठा तालुक्यामधून आता जे कंत्राटी भरतीला आक्षेप अर्ज जो आहे तर आज यांनी या शिक्षण अधिकाऱ्याकडे जे की जिल्हा परिषदच्या या कार्यालयामध्ये दाखल केलेला आहे.
उपलब्ध पण झालेली आहे. त्यांना मी अर्ज दिले, जिल्हाधिकारी जालना पण केलेली,
आता हेही बघणं गरजेचं आहे की काही माहितीचे अधिकार सुद्धा आता येऊ लागलेले आहेत, जे की शिक्षकांची मुलं असतील, केंद्र प्रमुखांची मुलं असतील, कुठल्याही पद्धतीने छाननी अर्ज न करता त्यांचे डॉक्युमेंट न चेक करता यादी प्रसिद्ध झालीच कसे, असंही माझं या ठिकाणी मी या मुख्यमंत्र्याचं व शिक्षण मंत्र्याचं या महाराष्ट्र राज्याच्या लक्ष वेधू इच्छितो.
माहितीचा अधिकार
आणि जे की कौशल्य रोजगार उद्योजकता यांच्यामार्फत जी यादी सुद्धा प्रसिद्ध करण्यात आली, काल अनेक जे की गोरगरिबांची जे की D.Ed B.Ed झालेली जे काही विद्यार्थी आहेत, आधी मात्र धनदांडग्यांच्या मुलाला प्रसिद्धी दिली आणि आता मात्र गरिबांचा मुलगा जेव्हा, बहुजनांची मुलं जेव्हा या ठिकाणी अर्ज दाखल करायला येतात की कंत्राटी पद्धतीनं जे की बेरोजगार, पण मात्र याला हरताळ फासला जातो की शिक्षण विभागाकडून जिल्हा परिषदच्या काय सांगाल, आपला या ठिकाणी काही उपोषण वगैरे पावित्र्य आहे का?
उपोषण 100% सर, ही जर यादी ती जर नियुक्ती त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले तर आम्ही 100% जिल्हाधिकारी कार्यालय व यांच्या शिक्षण विभाग प्राथमिकला आम्ही 100% आमरण उपोषणाचा इशारा त्यांना दिलेला पण आहे, या अर्जामध्ये उल्लेख पण आहे आणि आम्ही 100% ते करणारच आहे.
या
नाहीतर आत्मदहनाचा पण प्रयत्न आमचा चालू आहे.
त्यांचं मत त्यांनी दिलेल्या अर्जामध्ये ही आपण हा अर्ज बघू शकता की जे की सर्वस्वी या शिक्षण अधिकाऱ्याच्या सर्व संगनमताने हे सगळा जो प्रकार आहे तो झालेला आहे. पण आताच आम्ही त्यांची प्रतिक्रिया घेतली असता त्यांनी सांगितलं की या आलेल्या अर्जावरती कुठलीही कारवाई आम्ही केलेली नाही, शासन निर्देशानुसार दुसरं शासन परिपत्रक काढण्यात येईल. कॅमेरामॅनसह हनुमंत दौंड.